मुंबई Thane Mahapalika निवडणुकीमध्ये शिवसेनेचा शिवसेनाच मोठा भाऊ असल्याचा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपची युती होणार आहे, पण ज्यांचे माजी नगरसेवक जास्त असतील तेवढ्या जागा त्या त्या पक्षाला मिळाल्याच पाहिजेत अशी शिवसेनेची भूमिका असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. मुंबईमध्ये शिवसेनेकडे एकशे वीस माजी नगरसेवक आहेत, तर ठाण्यामध्ये जवळपास नव्वद माजी नगरसेवक असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. राज्यात नागपूर, पुणे या महापालिकांमध्ये भाजपची ताकद जास्त आहे, तिथं भाजप मोठा भाऊ असल्याचं त्यांनी सांगितलं. त्या न्यायानं मुंबई ठाण्यामध्ये शिवसेनाच महायुतीतला मोठा भाऊ असल्याचं शिंदेंनी सांगितलंय. नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना संघर्ष टीकेला टिपेला पोहोचलेला असतानाच मुंबई ठाण्याच्या जागा वाटपाचा मुद्दा पुढे करून एकनाथ शिंदेंनी नव्या संघर्षाला तोंड फोडलंय.
महायुती किंवा युती जेव्हा होते तेव्हा युतीमध्ये कोणतरी एक मोठा भाऊ असतो ना, तर तुमच्या युतीमध्ये महापालिका निवडणुकांमध्ये, कारण या बऱ्याचशा निवडणुका एम एम आर रिजनमध्ये, ज्याच्यामध्ये मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, अशा अनेक आहेत.
हं.
या युतीमध्ये शिवसेना, कारण शिवसेना नेहमीच इथे मोठा भाऊ राहिलेला आहे, तर या युतीमध्ये आता राहणार आहे.
राहिला ना. महापालिकेमध्ये आता राज्यामध्ये भाजप भारतीय जनता पक्षाचे जास्त आमदार आहेत, साहजिक आहे विषय.
हम्म.
आणि काही ठिकाणी एम एम आरमध्ये शिवसेना पक्षाची ताकद जास्त आहे, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाची.
हम्म.
आता नागपूरमध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, नवी इथं आपल्या ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक जास्ती आहेत.
हम्म. हम्म.
आता आमचे पण ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, इतर ठिकाणी आमचे जास्त नगरसेवक आहेत.
एक्झॅक्टली. मग तेच,
ठीक आहे, तुम्ही
मग ठाण्यामध्ये तू ठाण्यामध्ये तुमचे तर समजा आता उदाहरण मी मुंबईत येतो, पण ठाण्यामध्ये तुमचे स्वतःचेच शिवसेनेचे नव्वद एक नगरसेवक आहेत, बरोबर? मग तिथे
हा माझ्याकडे सत्तर अगोदर होते, नंतर दुसरे ऐंशी नव्वद झाले.
हां, मग आता ठाण्यामध्ये मोठा भाऊ कोण असेल?
मी तर सांगितले ना, ठाण्यामध्ये मोठा भाऊ जरी असला तरी तुम्ही म्हणजे ठाण्यात तुम्ही तरीसुद्धा तरीसुद्धा मुख्यमंत्री आणि माझी चर्चा झाली आणि आम युती आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
तुम्ही पण मग ठाण्यात तुम्ही जास्त जागा लढवाल किंवा तुमची मागणी असेल?
अरे ज्या जागा ज्या म्हणजे ज्या जिथं आता सिटिंग कॉर्पोरेटर आहेत त्यांना आता बी जे पीच्या पण लोकांना तिकीट द्यायला का आपल्यालाही तिकीट द्यायला शिवसेनेच्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे असं जिथं जास्ती आहे तिथं युती करायची नाही आणि जिथं आम्हाला गरज आहे तिथं युती करायची, अशी युती होत नाही.
हम्म.
जिथं भारतीय जनता पक्षाच्या जास्त ताकद आहेत तिथं शिवसेनेची कमी ताकद आहे, तर मित्रपक्ष म्हणून एकत्र येऊन लढणार आम्ही.
हम्म.
जिथं शिवसेनेची जास्त ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही सांगू युती इकडे युती नको, असं काय असतं का कधी?
शिंदे साहेब स्पष्टपणे, पण म्हणजे तुम्ही ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, तुम्ही पण ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, मग तुम्ही जास्त तिथे जागा मागाल
युती अशी होत नाही. हां, आहेत ना जास्ती जागा, म्हणजे जे तिथं समीकरण आहे युतीमध्ये, जे आता स्थानिक नगरसेवक आहेत ते त्यांना तिकीट देणारच ना आपण.
नाही युतीमध्ये ना? हां. हम्म. मग हाच हाच नियम मुंबईत लागू होईल, कारण मुंबईत शिवसेनेचे आजच्या तारखेला चौऱ्याऐंशी एक नगरसेवक आहेत जास्त, म्हणजे जेव्हा शेवटच्या निवडणुका झाल्या तेव्हा मुंबईत आहे तुम्ही.
हो, चौऱ्याऐंशी नगरसेवक होते. आता तुम्हाला मी सांगतो, माझ्याकडे जे उबाठाचे नगरसेवक, इतर पक्षाचे नगरसेवक, जे दोन हजार सतरा म्हणजे आता जी निवडणूक झाली मागे त्याचे सत्तर एक नगरसेवक, त्यानंतर दोन हजार बारा आणि यामध्ये लढलेले नगरसेवक, जवळपास एकशे वीस नगरसेवक मुंबई महापालिकेचे माझ्याकडे आलेत.
Zee चोवीस तास.